दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज हा अध्याय तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य. म्हणूनच आजच्या शुभ दिवशी आज हा अध्याय तुमच्यासमोर आला आहे. जो कोणी व्यक्ती आजच्या दिवशी हा अध्याय मनपूर्वक शेवटपर्यंत ऐकेल त्याचे सर्व दुःख नष्ट होतील, त्याचे पुण्योदय होईल, शत्रूंचा नाश होईल. म्हणून न वगळता हा अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. अध्याय 48. चित्रपुरीचा वृत्तांत. शंकर भट दुपारपर्यंत चालल्यानंतर एक लहानसे गाव लागले. ते गिरिजनांचे गाव होते. त्यात एक सुद्धा ब्राह्मणाचे घर नव्हते. शंकर भटांना तर भुकेने व्याकुल केले होते. त्या गावातील एका वृद्ध गृहस्थाने शंकर भटास थोडा मध आणि फळे आणून दिली. ती फळे खाणार इतक्यात एक कावळा त्यांच्या डोक्यावर येऊन बसला आणि चोचीने डोक्यास इजा करू लागला. त्याने त्याला हकलण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यर्थ झाला. अजून 4-5 कावळे उडून आले आणि ते शंकर भटाच्या हातावर, खांद्यावर बसून इजा करू लागले. त्यावेळी ती फळे आणि मध तेथेच टाकून शंकर भटाने तेथून पळ काढला. कावळ्यांनी केलेल्या जखमांनी त्यांचे शरीर रक्तबंबाळ झाले होते. कावळे त्यांच्यासारखा पाठलाग करीत होते. त्यांनी मनोमनी श्रीपाद प्रभूंची या संकटातून सुटका करण्याची प्रार्थना केली. थोडे अंतरावर एक औदुंबराचे झाड दिसले. त्या झाडाखाली शंकर भट विश्रांतीसाठी बसले. त्याचवेळी त्यांना जाणवले की त्यांच्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येत आहे. त्या वासामुळे जवळपासच्या वारुळातून साप बाहेर आले आणि त्यांनी शंकर भटास दंश करण्यास प्रारंभ केला. सापाच्या विषामुळे ते मृतप्राय झाले. त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागला. हृदयाचे ठोके मंद गतीने पडू लागले होते. त्याचवेळी एक धोबी धुतलेले कपडे आपल्या गाढवावर लादून घरी घेऊन जात होता. त्याने शंकर भटाची दयनीय अवस्था पाहिली आणि दार्ढ्यबुद्धीने त्यांना गाढवावर बसून त्या गावातील वैद्याकडे नेले. त्यांनी काही मुळ्यांचा रस काढून जखमेवर लावला. सर्पदंश झालेल्या जागी पिंपळाचे पाने बांधली आणि कोवळ्या पानांचा रस काढून जखमेवर लावला. तसेच कानात पिंपळाच्या पानाचे देठ ठेवले.
विष जसजसे उतरू लागले तसतसे शंकर भट असहाय्य वेदनेने ओरडू लागले. विष पूर्णपणे उतरून गेल्यावर त्यांना बरे वाटले. ती रात्र त्यांनी त्या वैद्याच्या घरीच काढली. तो वैद्य श्रीपाद प्रभूंचा भक्त होता. त्याने आपल्या कुटुंबियांसह रात्रीचे समयी श्रीपाद प्रभूंचे भजन सुस्वरात गायले. भजनाचा कार्यक्रम संपल्यावर तो वैद्य शंकर भटास म्हणाला, माझे नाव वल्लभदास आहे. मी चर्मचा वैद्य आहे. मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनास निघाला आहात. तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला व सर्पदंश का झाला हे सुद्धा मला माहीत आहे. आपले नाव शंकर भट आहे ते मी जाणतो. वल्लभदासाचे ते वक्तव्य ऐकून शंकर भट अवाकच झाले. वल्लभदास पुढे म्हणाले, हे कावळे, ते सर्प पूर्वजन्मीचे पीठापुरम येथील महाअहंकारी पंडित होते. त्यांनी श्रीपाद प्रभूंचे सत्य स्वरूप न जाणता अहंकाराने त्यांचा विरोधच केला होता. त्यांनी तुझे रक्त चाकल्याने त्यांना उत्तम गती मिळाली. वल्लभदास पुढे म्हणाले, शंकर भटा, तू लहान असताना विष्णू मूर्तीचे ध्यान श्लोकाचे पठण करीत होतास. त्यावेळी तू विनोदाने एका श्लोकाचा चुकीचा अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास. तो श्लोक असा होता, शुक्लांबरधर विष्णू चतुर्भुजम प्रसन्न वंदन ध्यायेते सर्व विघ्न पाशायंतये. याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही. त्यांची शिक्षा म्हणून तुला धोबी लोकांनी गाढवावर बसून आणले. तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद प्रभूंचा विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवून तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता. त्या दयाघन प्रभूंची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते, ही गोष्ट ध्यानात असू दे. हा हितोपदेश ऐकून शंकर भट कृतकृत्य झाले. त्याच्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला होता. त्यांनी वल्लभदासाच्या घराचा पाहुणचार 2-4 दिवस घेऊन तेथून चिदंबर क्षेत्री जाण्यास पारायण केले. मार्गात त्यांना विचित्रपूर नावाचे एक गाव लागले. नावाप्रमाणेच तेथील राजा विचित्र वर्तन करणारा होता. त्याचा मुलगा मुका होता. त्या राजास वाटत होते की ब्राह्मणांनी लोपभूइष्ट नावाचा यज्ञ केल्यामुळे त्याचा मुलगा मुका झाला. या कारणाने तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसून त्यांची मिरवणूक काढीत असे. शंकर भट मार्गक्रमण करीत असताना राजाच्या शिपायांनी त्यांना तुम्ही ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला. शंकर भटाने होकारार्थी मान हलवली. त्यावेळेस तो सैनिक म्हणाला, आमच्या महाराजांनी तुम्हाला बोलावले आहे. आग्रहाचे आमंत्रण आहे. आपण आमच्या बरोबर चालावे. शंकर भट घोड्यावर बसून थोड्याच वेळात राजदरबारात राजासमोर उभा राहिले.
त्यांनी मनोमन श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून अंतरंगात नामस्मरण सुरू केले. राजाने शंकर भटास प्रश्न विचारला, तेवढ्यास एवढे तर एवढ्याला किती? शंकर भटाने निश्चयात्मक रीतीने उत्तर दिले. एवढ्याला एवढेच. या उत्तराने राजाला आनंद झाला आणि तो म्हणाला, महात्मा, आपण मोठे पंडित आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. दुसरा प्रश्न मूक भाषेसंबंधी होता. राजगुरूंनी शंकर भटास दोन बोटे दाखवली आणि खुणेनेच एक का दोन असे विचारले. शंकर भटास वाटले की ते एकटेच आले आहेत का सोबत कोणी आहे अशा प्रश्नाचा भाव आहे. त्यांनी एक बोट दाखवून आपण एकटेच आलो आहोत असे कळविण्याचा प्रयत्न केला. यानंतर राजगुरूंनी तीन बोटे दाखवली. तीन संख्या पाहताच शंकर भटास श्री दत्तप्रभूंची त्रिमूर्ती आठवली. त्यांना वाटले, राजगुरू तुम्ही भक्त आहात काय असे विचारित आहेत. त्यांनी आपली मूठ बंद करून सांगण्याचा प्रयत्न केला, ही भक्ती ही गुप्त असावी. यानंतर राजगुरूंनी मिठाईचे भांडारच देत असल्याचा आविर्भाव केला. शंकर भटाने ते नाकारले आणि स्वतःजवळ असलेले पुरचुंडीतील पोहे काढून दाखविले. त्याचा भाव असा होता की त्यांना मिठाईपेक्षा पोहेच अधिक प्रिय आहेत. शंकर भटाच्या समर्पक उत्तराने राजगुरू प्रसन्न झाले. ते राजास म्हणाले, महाराज, हा मुक्यांच्या भाषेचा सुद्धा फार मोठा पंडित आहे. अशा प्रकारे शंकर भट दोन परीक्षेत सफल झाले होते. आता तिसरी परीक्षा शंकर भटास भेडसावीत होती. त्यांनी श्रीपाद प्रभूंची अतिश्रद्धेने मनोमन प्रार्थना केली. राजगुरूंनी सांगितले, रुद्र अभिषेकातील चमकमधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगा. शंकर भटाने श्रीपाद प्रभूंचे ध्यान करून एक एक श्लोक वाचला आणि त्याचा अर्थ सांगितला. तो असा होता, एका चमे म्हणजे एक तीर्थश्रमे म्हणजे एकाला तीन जोडले असता चार होतात आणि त्याचे वर्गमूळ 2 येते. पंचचमे म्हणजे चारात पाच मिसळले असता 9 होतात आणि त्याचे वर्गमूळ 3 येते. सप्तचमेवर आलेल्या 9 संख्येत 7 मिसळल्यास 16 येतात व त्याचे वर्गमूळ 4 येते. 9 चवे म्हणजे वरील 16 संख्येत 9 मिसळले असता 25 येतात आणि त्याचे वर्गमूळ 5 येते. अशा प्रकारे शंकर भटाने चमकातील प्रत्येक श्लोक वाचून त्याचा अर्थ स्पष्ट करून सांगितला. त्याने हे जे सांगितले ते सर्व सृष्टीच्या परमाणूचे रहस्य होते. ते कणाद ऋषींना माहीत होते. परमाणूच्या सूक्ष्म कणाच्या भेदामुळे विविध धातूंची निर्मिती होते. शंकर भटाचे हे विद्वत्पूर्ण वक्तव्य सर्वांनाच आवडले. राजांच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्याने आणि श्रीपाद प्रभूंच्या कृपेने शंकर भट सुरक्षितपणे राजदरबारातून आणि विचित्रपूर नगरीतून बाहेर पडले.
श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. अध्याय 48 समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो आणि त्यांच्या प्रत्येक चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.